नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. रोहित पवार राजकारणातलं तसं मोठं नाव, एकतर पवार घराणं, दुसरं शरद पवारांचा नातू आणि तिसरं आमदार. त्यांच्या मागं ईडीचा ससेमिरा लागला. आता रोहित पवारांना चौकशीला बोलावल्यानंतर सुप्रियाताईंचा पारा एकदम गरम झाला आणि मग कार्यकर्त्यांना अपील केलं, सगळे निदर्शनं केली, ठाण मांडून बसले वगैरे वगैरे. आता ही घटना घडल्यानंतर पूर्वी ज्यावेळी अजितदादा पवारांच्यावरती अशी नौबत आली होती तेव्हा ताईंनी का नाही असा आकांडतांडव केला, असा प्रश्न अजितदादा गटाच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी विचारला आहे. तर ही झाली पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, काटा असा काढला ताईंचा बुरखा फाडला. काटा असा काढला ताईंचा बुरखा फाडला. ॲग्रोमॅन रोहितला ईडीनं चौकशीसाठी घेरलं. बारामतीच्या ताईंनी सगळीकडं विष पेरलं. सुडाचं राजकारण ईडीकडं आमचा कोश आहे. निवाडाही देऊन टाकला, रोहित तर निर्दोष आहे. रुपालीताई कडाडल्या, हे सगळं नाटक आहे. रुपालीताई कडाडल्या, हे सगळं नाटक आहे. घरात लिहिल्यांनाच वेगळा न्याय, मध्ये फाटक आहे. अजितदादांवर संकट आली तेव्हा तोंड लपवलं. चक्क स्वार्थी वृत्तीचं प्रदर्शन बाबांपुढं खपवलं. भुजबळ काकांसह अनेकांवर संकटांची मालिका होती. भुजबळ काकांसह अनेकांवर संकटांची मालिका होती तेव्हा मौन पाळलं, समोर सत्तेची पालिका होती. बारामतीच्या ताईंचा बुरखा टराटरा फाडला आहे. खडक वाचल्यानं योग्य वेळी काटा काढला आहे. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रमंडळींना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.